संजीवनीच्या बुक रिव्ह्यूत आपले स्वागत. सध्या बोधगयेत बौद्ध भिक्खूंचे आमरण उपोषण सुरू आहे, कारण तिथे हिंदूंनी कब्जा केलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्या पार्श्वभूमीवर आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित पुस्तक बुद्ध आणि मार्क्स याविषयी बोलूया. बुद्ध आणि मार्क्स यांचे काळाप्रमाणे अंतर जवळजवळ दोन अडीच वर हजार वर्षांचे. बुद्ध एक प्राचीन धम्माचे संस्थापक, तर कार्ल मार्क्स तुलनेनं अर्वाचीन आणि सैद्धांतिक व्यक्ती. काहीच संबंध नाही आहे एकमेकांशी पाहायला गेलं तर. मग तरीही बाबासाहेबांना या दोघांची तुलना का करावीशी वाटली? बाबासाहेब या दोन्ही व्यक्तींच्या चरित्राचे सखोल अभ्यासक होते, त्यामुळे त्यांची तुलना बोधपर होईल असे त्यांना वाटल्यास नवल नाही. सुरुवातीलाच बुद्धाची अहिंसा हे त्यांचे एकच तत्त्व नाही असं ते सांगतात. बुद्धाच्या त्रिपिटकातील इतर तत्त्वे आजही तितकीच उपयुक्त, महत्त्वाची आणि कालानुरूप आहेत असेही ते लिहितात. तर मार्क्सला केवळ साम्यवादाचा जनक म्हणून न बघता मार्क्सने जी विचारसरणी मालक कामगार संबंधांची व्याप्ती पाहताना मांडली आहे तिचा विचार या ठिकाणी करणे आवश्यक आहे असे डॉक्टर आंबेडकर यांनी प्रतिपादन केले आहे. त्यांनी बुद्धाचे आणि मार्क्सचे हे सिद्धांत खरं पाहिलं तर किचकट पण साध्या सोप्या शब्दात लिहिले आहेत आणि त्यांची तुलना केली आहे. मार्क्सच्या दास कॅपिटल या ग्रंथात त्यांनी साम्यवादाचे, समाजवादाचे महत्त्व अधोरेखित केले आहे. असे म्हटले तरीही त्यानंतर म्हणजे मार्क्स येऊन गेल्यावर आणि त्यांनी ते दास कॅपिटल हा ग्रंथ लिहिला ज्यामुळे जगात खळबळ माजली, तरी देखील तो प्रत्यक्षात यायला सत्तर वर्ष जावी लागली आणि मग सत्तर वर्षांनी रशियात समाजवाद रुजला, तोही मानवनिर्मित रक्तरंजित क्रांतीद्वारे. इकडे बाबासाहेब वाचकांचे लक्ष वेधतात, मात्र सर्व जगावर त्यांचा समाजवादाचा प्रयोग लादण्याचा, त्यांचा म्हणजे रशियाचा हं का, हा प्रयत्न सपशेल अपयशी ठरला आहे असंही म्हटलं आहे. त्यामुळे जेव्हा रशियाचं विघटन झालं तेव्हा कोणाला नाही तेवढा अमेरिकेला जास्त आनंद झाला असं मला वाटतं. मार्क्सच्या तत्त्वज्ञानाची तोडफोड सतत होऊन उर्वरित जी तत्त्वे आपल्या हाती राहिली आहेत त्यावर आधारित बाबासाहेबांनी ही तुलना केली आहे.
तत्त्वज्ञानाचे कार्य जगाची पुनर्रचना करणे आहे, विश्वाचे उगमस्थानाचे प्रश स्पष्टीकरण करण्यासाठी नाही, हे पहिले तत्त्व त्यांनी चर्चेसाठी घेतले. बुद्ध आणि पोट्ठपद ब्राह्मण यांच्यातील संवादाचा आधार बुद्धाविषयी बोलताना बाबासाहेब घेतात आणि मग ते पुढे प्रसेनजित राजा पस्सनदी आणि बुद्ध यांच्यातील संवादाचाही उल्लेख या पुस्तकात येतो. मुळात पुस्तक वाचा, मी हे तुम्हाला थोडक्यात सांगते आपल्या वाचकांसाठी. वर्गकलह हा मानवाच्या आपसातील गृहकलहाचे कारण आहे, हा अष्टांग मार्गाचा सिद्धांत मग ते सांगतात. पोट्ठपदला उत्तर देताना बुद्ध म्हणतात की दुःखाचे कारण सम्यक आचार, वैराग्य, लोभमुक्ती, शांती दमन, अभिज्ञान संबोधी आणि निर्वाण या टप्प्यांनी नाहीशी होतात. येथे बाबासाहेब म्हणतात की दुःख हे पिळवणुकीला समानार्थी शब्द घेतला किंवा दोन्हीमध्ये एकूण एकच अपेक्षित आहे भाव भाव असं धरलं तर मग या दोघांची भाषा वेगळी आहे, म्हणजे Marx ची आणि बुद्धांची, पण अर्थ मात्र तोच आहे असंही ते प्रतिपादन करतात. संपत्ती संदर्भात ते बुद्ध आणि आनंद यांच्यातील चर्चेचा भाग उद्धृत करतात. बुद्ध खाजगी संपत्तीविषयी हाव किंवा लालसा असण्याचे कारण मालकी आहे असे बुद्ध आनंदांना सांगतात. आणि हे लिहून बाबासाहेब म्हणतात की Marx च्या या तिसऱ्या सिद्धांताशी ते समानांतर आहे. काय आहे हा तिसरा सिद्धांत? तर संपत्तीच्या खाजगी मालकीमुळे एका वर्गाला पूर्ण सत्ता मिळते आणि दुसऱ्या वर्गाला पिळवणूक झाल्याने दुःख मिळते. यात भर घालत बाबासाहेब भिक्खूंनी वापरण्याच्या अत्यावश्यक अशा आठ वस्तूच आपल्याजवळ बाळगाव्यात अशी जी बुद्धाची आज्ञा होती ना, त्या वस्तूंची यादी ते देतात. आणि आपल्याला अक्षरशः थक्क व्हायला होतं की एवढ्या फक्त आठ वस्तूंनिशी हे कसे राहत असतील किंवा आहेत. बाबासाहेब पुढे म्हणतात की हे नियम म्हणजे हे बुद्धांनी घातलेले नियम आहेत, ते रशियातील साम्यवादात किंवा समाजवादात दिसून येणाऱ्या नियमांपेक्षा जास्त कठोर आहेत. साधने या भागात बुद्धांच्या पंचशीलाचा वापर त्यांनी केला आहे.
जग दुःखाने आणि दैन्याने भरले आहे हे सत्य, आणि मग ते दूर करण्याचे मार्ग कुठचे यावर बाबासाहेब सविस्तर लिहितात. यासाठी दहा सद्गुण माणसाने अंगी बाळगले पाहिजेत त्याबद्दलही ते लिहितात. तर साम्यवाद्यांनी अंगीकारलेली साधने म्हणजे कोणती, तर हिंसा आणि कामगारांची हुकुमशाही असं असून ही तत्त्वे फार अपुरी आहेत आणि झटपट अंमलात येणारी आहेत. एकूणच बुद्ध आणि मार्क्स यांचे ध्येय एक असले तरी साधने मात्र भिन्न आहेत. सहाव्या प्रकरणात बाबासाहेब वरील दोघांच्याही साधनांचे मूल्यमापन करतात. बुद्धाने अहिंसाचा पुरस्कार केला तरी ते न्यायाच्याही बाजूने होते. न्यायासाठी बळाचा वापर करण्याची परवानगी त्यांनी दिली होती. हे ते वैशालीचे सेनापतींशी बुद्धांनी केलेल्या संभाषणाचे दाखले देत समजावतात. यातील भेद दाखवताना ते लिहितात, बुद्धाला कसलीच हुकुमशाही मान्य झाली नसती. तो प्रजासत्ताकवादी म्हणून जन्मला आणि प्रजासत्ताकवादी म्हणूनच मरण पावला. बाबासाहेब लिहितात, भिक्खू संघांची रचना अत्यंत समतावादी होती. बुद्ध स्वतः केवळ भिक्खूंपैकी एक होते. ते कधीच हुकुमशहा नव्हते. बाबासाहेब लिहितात, हुकुमशाहीचे साध्य क्रांती कायमची ठेवणे हे आहे. मात्र साम्यवाद्यांचे साध्य प्राप्त करताना इतर मौल्यवान साध्यांचा नाश केला नाही असे ते म्हणू शकतात का, असा प्रश्न बाबासाहेब करतात. कोणतीही साधने जास्त काळ टिकतील ह्याचा विचार बाबासाहेब बर्क या विचारवंताच्या आधाराने करतात. बळ कायमस्वरूपी टिकू शकणारे साधन असू शकत नाही असे ते म्हणतात आणि बर्कनी हे मांडून ठेवलेलं आहे. बर्कने अमेरिकेशी समेट करताना असे जे म्हटले आहे त्याचे संदर्भही ते देतात. उलट ते बुद्धांची उदाहरणे देताना त्यांच्या उद्बोधक कथांचाही सविस्तर चर्चा वर्णन करतात. त्यामुळेच अशा क्लिष्ट विषयावरील पुस्तक आपल्यासारख्या सामान्य वाचकांना वाचायला आवडेल. बुद्धाने नियम आणि दंडशक्ती यातही फरक आहे हे दाखवून दिले होते असेही बाबासाहेब आवर्जून लिहितात. यात बुद्धाने कसा मानवाच्या मनोवृत्तीचाही सायकॉलॉजीचा विचार केला होता हे बाबासाहेबांच्या लेखनातून आपल्या लक्षात येते. येथे एक दीर्घ कथा वाचायला मिळाली. तिचा अर्थ असा की जेव्हा नैतिक शक्ती लोप पावते तेथे पाशवी शक्ती तिची जागा घेते. बुद्धाला मात्र प्रत्येकाला इतके नैतिक शिक्षण द्यावे की तो सदाचाराच्या प्रचारासाठी सैनिकासारखा उभा राहील असे त्यांना त्यांना अभिप्रेत होते.
राज्याची समाप्ती कशी होईल याची चर्चा करताना साम्यवादाने ख्रिस्ती धर्मावर केलेले दोन आरोप बाबासाहेब येथे चर्चेला आणतात. एक म्हणजे ख्रिस्ती धर्माने लोकांना परलोकात नेले, म्हणजे परलोकाची लालूच दाखवली आणि इहलोकात मात्र त्यांना गरिबी भोगायला लागली. हे फार वाईट आहे, कुठच्याही धर्मासाठी हे लागू पडतंय, ख्रिस्तीच काय, जरी साम्यवादानी, कारण Marx युरोपमध्ये जन्मला त्यामुळे त्यांनी नैसर्गिकरित्याच ख्रिस्ती धर्माचा उदाहरण त्याच्यासमोर होतो, तो त्याच्यातच वाढलेला होता. दुसरे म्हणजे धर्म ही अफूची गोळी होय हा त्यांचा आरोप. आंबेडकर लिहितात, हे आरोप बौद्ध धम्माला लावता येत नाहीत. त्यासाठी ते बुद्धाने अनाथपिंडिकाला केलेल्या प्रवचनातून आपल्याला ते सोदाहरण दाखवून देतात. ते नक्की पुस्तकात वाचा, छान माहिती आहे ती. त्या अनुषंगाने ते रशियातील साम्यवाद्यांना दाखवतात की बुद्धाने संघात हुकुमशाहीशिवाय साम्यवाद स्थापन केला आणि हे आश्चर्य लेनिनही करू शकला नाही. याचे कारण मान Buddha मानवी मन, स्वभाव, धम्म आणि त्याची साधने वापरत ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या आणि त्यासाठी ते लोकमानसाविरुद्ध बळजबरी करत नाहीत. आहे की नाही? किती छान. मला हे पुस्तक फार आवडलं वाचताना. हे पुस्तक online free P D F त्याची उपलब्ध आहे, जरूर वाचा. फार मोठं नाही आहे ते आणि खूप मनोरंजक आहे. म्हणजे असं खूप असं डोक्याला जड जात नाही. खरं तर हे पुस्तक इथेच संपतं. एकूणच बुद्धाचा मार्ग Marx पेक्षा जास्त विशाल, उदात्त आणि शाश्वत आहे असा सांगण्याचा त्यांचा म्हणजे बाबासाहेबांचा हेतू मला दिसतो. वाचकांनो, तुम्हाला काय वाटतं तेही सांगा, कमेंट करा. पुढचा सात पानांचा वेगळा लेख आहे तो बौद्ध धर्माचा उदय आणि ऱ्हास या नावाने याच पुस्तकात जोडून घेतला आहे. प्रबुद्ध भारतच्या चोवीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तावन्नच्या अंकात तो प्रसिद्ध झालेला आहे. बाबासाहेब काठमांडूची जागतिक बौद्ध परिषद आटपून परतताना त्यांनी बनारस हिंदू विश्वविद्यालयात जे भाषण केले होते तो हा भाषणाचा लेख त्यां इथे आलेला आहे. नागवंशीय लोक आणि ब्राह्मण आणि ब्राह्मण आणि क्षत्रिय यांच्यातील वैर, त्यांचे पौराणिक संकल्पनांच्या आधारे केलेले समाजजीवन ह्याविषयी ते या लेखात बोलतात. खांडववन दहन, सर्पसत्र, परीक्षिताचे प्राण तक्षकाने घेतले इत्यादी महाभारतातील काल्पनिक कथा आहेत असे म्हणत ते त्यांचा उल्लेख करतात.
काही कथा अतिशयोक्त आहेत, तरीही त्यातून आर्य आणि नागांचा हा झगडा कसा पुरातन दिसतो इकडे ते लक्ष वेधतात. पुरुष सूक्त ऋग्वेदात समाविष्ट करण्याचे कारणही ब्राह्मण क्षत्रिय संघर्ष असावा असे त्यांनी नमूद केले आहे. बुद्धाचा पहिला विरोध वेदांना होता, तर दुसरा विरोध किंवा त्यांनी दुसरा आघात केला तो यज्ञसंस्था आणि गाई बैलांचे बळी देण्यात येणाऱ्या प्रथेवर असे ते म्हणतात. त्यांचा चौथा विरोध चातुर्वर्ण्याविरुद्ध होता, तर पाचवा विरोध देव आणि आत्मा या संकल्पनेविरुद्ध होता इक असे बाबासाहेब लिहितात. मोक्ष सिद्धांत ही त्यांनी तर्कावर आधारित नाही, तसेच मानवी जीवन सुखी करण्यास उपयोगी नाही म्हणून बुद्धांनी ती नाकारली. कारण जास्ती लोकांसाठी जे सुखकारक, जे योग्य त्या गोष्टी बुद्धांनी स्वीकाराव्या असे सांगितले आहे. ह्या लेखात आंबेडकर यांनी अनेक दाखले आणि उदाहरणे दिली आहेत. बौद्ध धर्माचा पाडाव करण्यास ब्राह्मणांनी भल्याबुऱ्या सर्व साधनांचा वापर केला असे ते लिहितात. हा धर्म ज्या कारणांमुळे लोकप्रिय झाल्या त्या सर्व गोष्टी शेवटी त्यांनी अंगीकारल्या मात्र असं आहे. तर वेरूळच्या बौद्ध लेण्यांजवळ त्यामुळेच त्यांनी आपली ब्राह्मी लेणी कोरली. खरं तर ही लेणी म्हणजे बौद्ध लेणी भिक्षूंनी वर्षावास काळात राहण्यासाठी खोदली होती. ब्राह्मण हे मुळातच गृहस्थाधर्मी अस गृहस्थाश्रमी असल्यामुळे त्यांना अशी लेणी खोदायची काही गरज नव्हती. परंतु बौद्ध लेण्यांजवळ होणारी उपासकांची गर्दी पाहून ह्या लेण्यांच्या अगदी जवळ ब्राह्मणांनी आपल्या लेणी कोरल्या असा आरोप बाबासाहेब करतात. आणि हा सगळा युक्तिवाद निश्चित वाचनीय आहे. मी ह्या लेण्यांना पाहिलेलं नाही आहे, परंतु हे त्यांनी जे लिहिलं आहे ते मी सांगते. पुढे ब्राह्मण आणि नंतर इस्लामिक आक्रमण यांनी बौद्धांना संपवले असे ते म्हणतात. त्यांनी हिंदूंपेक्षा बौद्धांवर जास्त हिंसक हल्ले केले. मूर्तिभंजक म्हणजेच बुत शिकन हे त्यांच्यात गाझीपणाचे लक्षण समजले जाई. हे हल्ले अकरा ते तेराव्या शतकापर्यंत झाले. नालंदाचा उल्लेख करताना ते लिहितात की हिंदूंप्रमाणे बौद्धांमध्ये पिढीजात धर्मप्रचाराचे कार्य करणारा ब्राह्मणांसारखा वर्ग नव्हता, त्यामुळे त्यांचा ऱ्हास झपाट्याने झाला. म्हणजे ब्राह्मण लग्न करून त्यांची मुलं जशी ब्राह्मणच होत असत त्याप्रमाणे बौद्ध भिक्खू लग्न करत नसत, त्यामुळे त्यांची पुढी पुढची पिढी तयार होण्याला काही सा आधारच राहिला नाही. हा तर्क नक्कीच पटतो. आज सहाशे वर्षांनी भारताला बुद्धाची आठवण होत आहे. आज भारताने बुद्धांच्या विचारसरणीचा स्वीकार केला नाही तर त्याचे भवितव्य काही ठीक नाही. या वाक्याने बाबासाहेब या भाषणाचा किंवा या लेखाचा शेवट करतात. मुळात हे पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इंग्लिश भाषेत लिहिलं आहे आणि मग नंतर त्याची अनेक भाषांमध्ये भाषांतरं झाली आहेत. मार्क्सवाद आणि मार्क्सचे सिद्धांत यात जरी त्यांनी मांडले असले तरी जास्त करून भर त्यांचा बुद्धिझम हा मानवाला आणि समाजाला प्रेम, करुणा आणि बंधुभाव शिकवणारा आहे, समाजाला लोभ, हावरेपणा यापासून वाचवणारा आहे, ह्याचे प्रतिपादन करणारा आहे हे पुस्तक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले विचार रोखठोक, निर्भीडपणे मांडले आहेत. आजही हे अशा पद्धतीचं कोणी लिहू शकत नाही. फार थोडे लोक अशा पद्धतीचं पुस्तक लिहितात. त्या काळची समाजरचना जास्तच कर्मठ, जुन्या विचारांची होती. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशा पद्धतीचं लिहिलं हे फार मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं आणि आपल्यासाठी हा एक मोठा ठेवा आहे. त्यावेळेस जे उपलब्ध संशोधनं होती त्या आधाराने त्यांनी हे लिहिलं आहे. पुस्तकात अनेक उदाहरणे, कथा दिलेल्या आहेत आणि त्या आटोपशीरपणे दिल्या आहेत. उगीचच पाल्हाळीक इकडे तिकडे पुस्तक धावत नाही. त्यामुळेच पुस्तक अतिशय थेट झाले आहे, अजिबात पसारा नाही. त्यांचे विचार आणि हे भाषण म्हणजे हा लेख असं मिळून अवघ्या चाळीस बेचाळीस पानात पुस्तक संपतं. मी मघाच म्हटलं की या पुस्तकाची पी डी एफ नेटवर उपलब्ध आहे, जरूर वाचा. नाहीतर ह्या पुस्तकाचे ऑडिओ बुक्स पण उपलब्ध आहेत. शेवट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याच एका वाक्याने मी करते. बौद्ध धर्माचा पराभव ज झाला त्याबद्दल ते लिहिताना म्हणतात की सत्याचाही कधीकधी पराभव होतो, ह्याचे हे उदाहरण आहे. भेटू एका अजून पुस्तकाच्या निमित्ताने. धन्यवाद.